खरीप 2024 तातडीची नुकसान भरपाई, अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नुकसान भरपाई. होय, अनुदानापासून वंचित 21 मंडळातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सचिवाकडे अहवाल सादर, अहवाल हा सकारात्मक आलेला आहे. खरीप 2024मध्ये सततच्या पावसामुळे मोठे पीक नुकसान होऊनही अनुदानापासून वंचित राहिलेल्या उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विनंती केली असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर त्याला अनुसरून मुख्यमंत्र्यांनी वस्तुनिष्ठ परिस्थितीचा आधार ग्राह्य धरून सततच्या पावसाच्या निकषात बदल करत राज्य नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मदत देण्यासाठी मदत व पुनर्वसन खात्याच्या सचिवांना सूचना दिल्या होत्या. त्यावर सचिवांनी विभागीय आयुक्तामार्फत जिल्हा अधिकाऱ्याकडून अहवाल मागितला होता. अहवाल हा सकारात्मक असून तो सचिवाकडे सादर झाला असल्याने आता मदतीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे बाधित असल्याची नोंद झालेल्या मंडळातील 1,81,000 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. परंतु याच कालावधीत धाराशिव, भूम, परंडा आणि तुळजापूर तालुक्यातील 24 महसूल मंडळात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असताना प्रचलित निकषामुळे अतिवृष्टीची नोंद झाली नव्हती व त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असताना मदतीपासून वंचित राहावे लागले आहे. काही मंडळात सदोष पर्जन्यमापकामुळे अतिवृष्टी असतानाही त्याची नोंद झाली नाही. त्यामुळे 2022 साली ओढवलेल्या आपत्तीवेळी ज्याप्रमाणे वस्तुनिष्ठ नुकसानीच्या निकषानुसार केलेल्या पाहणीचा अहवाल ग्राह्य धरून केलेली प्रक्रिया अनुसरून उर्वरित महसूल मंडळांना अगदी त्याचप्रमाणे तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी देखील आपण पत्राद्वारे मुख्यमंत्री महोदयांना केली होती. आपण व्यक्तिशः अनेक गावात महसूल व कृषी अधिकाऱ्यांसह नुकसानीची पाहणी केली होती. सलग 5 दिवसात कमी जास्त असा मिळून 50 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने पिकांचे पूर्ण नुकसान झाले असतानाही सलग 5 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवशी किमान 10 मिलीमीटर पाऊस झाल्यास या प्रचलित निकषात बसत नसलेल्या महसूल मंडळातील शेतकरी मदतीपासून वंचित राहिले आहेत.
अशा शेतकरी बांधवांना नुकसानापोटी दिलासा देण्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी अनुकूलता असल्याने व वस्तुनिष्ठ पंचनाम्याच्या आधारे तयार केलेल्या सकारात्मक अहवाल मदत व पुनर्वसन सचिवाकडे सादर झाला असल्याने मदतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. याच्यामुळे आता उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान हे नक्कीच मिळणार आहे. तर अशा प्रकारे अनुदानाबद्दल ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अनुदानाबद्दल आणि पीक विम्यासंदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.